तर बॉस आपल्याला गट क्रमांक 8 आणि तास क्रमांक 8 मध्ये पळताना दिसेल, नाहीतर आपल्याला वजीर पण या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कर्नाटक चिकिया, चिकियाच्या नावावर या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 2 वरती. तर या गटात आपल्याला कर्नाटक चिकिया पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्ष आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे गट क्रमांक 42 आणि तास क्रमांक 4 वरती. आणि त्याचबरोबर आता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर, बकासूरच्या नावावर या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि बकासूरचा पायरा आज शंकर नावाच्या नवीन नंदीबरोबर असणार आहे. तर बकासूरच्या नावावर 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ती पहिली चिठ्ठी गट क्रमांक 23 तास क्रमांक 4 आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 28 तास क्रमांक 9 वरती. तर आपल्याला बकासूर आपल्याला गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 4 मध्ये पळताना दिसेल आणि त्याच्यानंतर 28 मध्ये आपल्याला साम्राज्य किंवा विराट पळताना दिसेल. तर या सर्व नंदींनी या मैदानात शुभेच्छा देऊया. मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आज आपल्याला गोटकरांचा छोटा सर्जा आज बरेच दिवसापासून वादामुळे मित्रांनो मैदानात येत नव्हता, पण मित्रांनो आता वाद मिटला आहे आणि आज आपला गोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. तर आता सर्जा कोणत्या गटात पळणार आहे ते पाहूया. तर सर्जाच्या नावावर या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 5 तास क्रमांक 3 वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 वरती. तर या गटात आपल्याला दोन्ही गटांपैकी एका गटात गोटकरांचा छोटा सर्जा पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेलच्या नावावर या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 27 आणि तास क्रमांक 1 वरती. तर या मैदानात आपल्या कॉकटेलने प्रथम क्रमांक केला पाहिजे हीच आपली प्रार्थना. तर या मैदानात कॉकटेल गुलालात राहायला पाहिजे, कारण मित्रांनो बरेच दिवस कॉकटेलचा बॅड पॅच चालू आहे, त्यामुळे कॉकटेल आज या मैदानात गुलालात राहायला पाहिजे. त्याच्यानंतर शेवाळाबांचा पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 9 मध्ये पळताना दिसेल. आणि त्याचबरोबर मानगरच्या वादळाच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 7 वरती. आणि पिस्टन 2211 नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 20 तास क्रमांक 7 वरती. तर या गटात आपल्याला पिस्टन 2211 किंवा सोन्या 2211 100% पळताना दिसणार आहे. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर, आज मथुर आपल्याला काही वेळेस पळताना नाही दिसू शकत, कारण आज बिनजोडचं पण मैदान आहे, तरी पण राहुलभाई पाटील.
त्रासकरांचा सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 8 आणि तास क्रमांक 8 मध्ये पळताना दिसेल, नाहीतर आपल्याला वजीर पण या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कांडपे चिकिया, चिकीच्या नावावर या मैदानात एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 2 वरती. तर या गटात आपल्याला कांडपे चिकिया पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्ष आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे गट क्रमांक 42 आणि तास क्रमांक 4 वरती. आणि त्याचबरोबर आता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर, बकासूरच्या नावावर या मैदानात 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि बकासूरचा.